नमस्कार. मुलगा दहावीच्या बोर्डाच्या परीक्षेत झाला नापास. सर्व विषय गेले, मात्र त्याच्या आई-वडिलांनी त्याच्यासोबत cake कापून केला आनंद साजरी. असं करण्यामागचं कारण पुढे घ्या जाणून. सविस्तर बातमी पुढे पाहण्याआधी चॅनलवरती तुम्ही नवीन असाल तर आपला RG Marathi news channel जरूर subscribe करून घ्या. karnatakमधील बागलकोट येथील बसवेश्वर इंग्लिश मीडियमच्या स्कूलमधील विद्यार्थी अभिषेक चोलाचगुड्डा याने दहावीच्या बोर्ड परीक्षेमध्ये 600पैकी फक्त 200 marks मिळवून 32% पाडले आहेत. अभिषेक हा 6ची 6 विषयांमध्ये fail झाला म्हणून त्याच्या मित्रांनी त्याची चेष्टा मस्करी केली. यामुळे तो खूपच नाराज झाला. मात्र अभिषेकच्या आईवडिलांनी मात्र त्याच्यावर न रागवता त्याच्याबरोबर या अपयशात उभे राहिले. त्याचं हे अपयश बाजूला ठेवून त्याच्यासोबत cake कापला आणि त्याचं मनोबल वाढवलं. यावेळी त्याच्या आईवडिलांनी त्याला एक मोलाचा सल्ला दिला, तो म्हणजे तू परीक्षेत अयशस्वी झालास पण जीवनात नाही. तू पुन्हा प्रयत्न कर, नक्कीच तुला यश मिळेल. असं बोलून अभिषेकचं मनोबल वाढवलं आणि त्याला cake भरवला.